काल कल्याण मध्ये कोळशेवाडी पुल स्टेशनच्या सगळ्याची घटना आहे काल संध्याकाळी एक अल्पवयीन मुलगी ज्यामध्ये मिसिंग झालेली होती त्या पद्धतीने पोलीस स्टेशनला किडनॅपिंगचा गुन्हा काल रात्री दाखल झाला होता त्या सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आज सकाळी ठाणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये पालघा पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये बाबू या ठिकाणी त्या लहान मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळशेवाडी पोलीस स्टेशन तो किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये सुद्धा मुलगा असायचे निष्पन्न झाले असल्याने सदरच्या मुलीच्या पोस्टमॉर्टम करण्याकरता सध्या बॉडी ही जे जे रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आणि सदरच्या गुन्ह्यामध्ये ठाणे ग्रामीण पोलिसांकडून आमचे रिपोर्ट प्राप्त झाले असल्याने सदरच्या गुन्ह्यामध्ये आम्ही वाढीव कलम तीनशे दोन त्यामध्ये लावत हो। आहोत आणि त्या पद्धतीने सदर गुन्ह्यागारात सी टी फुटेज आणि इतर गोष्टी सगळा आगे अभ्यास केला असता त्यामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एका आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे दुसऱ्या आरोपीकरता आमची टीम मागा होत आहे लवकरच त्या आरोपीला आम्ही अटक करत आहोत आणि सदरच्या दृष्टिकोनातून जे काही तपास आहे आमच्या पूर्ण सहा पथक करता त्याच्या पाठीमागा आहे आणि जो एक आरोपी आहे तो आम्ही आता लवकर अटक करत आहोत त्या पद्धतीने पी एम रिपोर्ट आपल्याकडे पापवायला त्याबद्दलच फ्लॅट आपल्याला मिळू शकेल सध्या जे जे रुग्णालय मुंबई या ठिकाणी सदर मुलीच्या वरतीवरती सध्या पी एम सुरू आहे पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर आपण त्याबद्दल अत्याचार झाला आहे का त्याबद्दल त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत त्याच्यामध्ये एक आरोपी आहे ज्याचं नाव आहे विशाल गवळी तो ज्यामध्ये निष्पन्न होत आहे आणि त्याचबरोबर अजून एक आरोपी जेव्हा निष्पन्न झाला आहे तो आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे आणि त्या विशाल दमनिश्प गवळीच्या आमच्या सहा टीम सध्या विशाल गवळीला अटक करण्याकरता त्याच्या त्या पद्धतीने त्या पोलीस स्टेशनला कोळसवाडी पोलीस स्टेशन त्याच्यावरती गुन्हे दाखल असण्याची म माहिती आहे त्या पद्धतीचे तर रेकॉर्डसुद्धा आमच्याकडे प्राप्त आहे आणि त्या लवकरच आम्ही त्या आरोपीला अटक करत आहोत आमच्या सा सहा टीम सध्या टिंडी क्राईम ब्रँच ह्याच्याबरोबर मागावरती आहे